राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक 31 ऑक्टोबर 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज पुणे गुलटेकडी येथे कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी येथे कांद्याच्या भावामध्ये आज काय बदल आहे याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, आज पुणे गुलटेकडी येथे कांद्याच्या भावामध्ये सुधारणा झालेली आहे. तर कोणत्या प्रतीच्या कांद्याला काय बाजारभाव निघालेला आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी माझा बळीराजावरती असलेल्या सर्व शेतकरी मित्रांना माझी एक विनंती आहे. मित्रांनो, कालच्या मी कॉमेंट्स आपल्या सगळ्यांच्या वाचलेल्या आहेत आणि रोज कमेंट्स मी सगळ्याच्या वाचत असतो. तर माझ्या असं निदर्शनास आलं की काही शेतकरी मित्रांचं म्हणणं आहे की तुम्ही कांद्याच्या भावाच्या नकारात्मक बातम्या देतात, कांद्याचे भाव सुधारलेले आहेत, तुम्ही काहीही भाव सांगता. तर मित्रांनो, ज्या बाजार समितीमध्ये कांद्याचे जे भाव आहेत तेच भाव माझा बळीराजावरती सांगितले जातात. काल आपण पाहिलं की पुणे गुलटेकडी झालं, सोलापूर झालं, तसेच बेंगलोर, हैदराबाद येथील बाजारभाव जर आपण पाहिले तर काल थोडेसे भाव इकडे कमी होते. तर नाशिक जिल्ह्यामध्ये कांद्याचे भाव काल चांगले सुधारलेले आपल्याला 1-2 रुपयांनी दिसून आलेले होते. आता तुम्ही नाशिकचे बाजारभाव पाहायचे आणि मी पुणे गुलटेकडीचे सांगितले कमी, तर तुम्ही म्हणायचे की तुम्ही चुकीच्या बातम्या देता. तर मित्रांनो, तसं काही नसतं. ज्या बाजार समितीमध्ये कांद्याला जे बाजार निघाले ते आपण माझा बळीराजावरती टाकत असतो. आता उगाचच म्हणायचं कांद्याचे भाव वाढले वाढले असं म्हणून चालत नाही. जी काही आत्ताची परिस्थिती आहे तीच परिस्थिती माझा बळीराजावरती टाकली जाते. कारण मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की बऱ्याच बाजार समितीमध्ये एक अर्ध वक्कल कांद्याचं जास्त भावाने विकतात आणि खाली जे काही बारीक साईज कांदे असतात त्या कांद्याचा भाव अगदी कमी भावाने तो कांदा घेतला जातो. कालही मला बऱ्याच शेतकरी मित्रांनी कमेंट्स करून सांगितलं की आमच्या बाजार समितीमध्ये उंच भाव एक अर्ध्या वकलाला काढतात आणि खाली 12-13नेच कांदे खरेदी करतात. तर मित्रांनो, अशी परिस्थिती खूप साऱ्या मार्केटमध्ये आहे. शेतकऱ्यांची खूप साऱ्या मार्केटमध्ये लूट ही केली जाते आणि माझा बळीराजावरती मित्रांनो आपण शेतकरी हिताचंच काम हे करत असतो. त्यामुळे आपण निर्धास्त राहा. जे काही कांद्याचे बाजारभाव असतील, जे काही कांद्याची महत्त्वाची माहिती असेल ती नक्कीच आपल्याला योग्य माहिती अशी माझा बळीराजावरती दिली जाते. तर पाहूयात पुणे गुलटेकडीतील आजचे कांद्याचे बाजारभाव. मित्रांनो, पुणे गुलटेकडीत आज 70+ कांदा गाड्यांची आवक आहे. गोल्टी कांदे 700 ते 900 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत, तर गोल्टा 1100 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम कांदा 1400 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत, तर मोठे भारी माल 1700 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. टॉप कांद्याचे बाजारभाव जर पाहिले तर 1900 ते 2000 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते कांदे विकलेले आहेत. मित्रांनो, पुणे गुलटेकडी ते कालच्या बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याचे भाव पुन्हा एकदा सुधारलेले आहेत. 1 ते 2 रुपयांनी किलो मागे आज पुणे गुलटेकडी ते कांद्याच्या भावामध्ये सुधारणा ही झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.